Good morning. तुला जायचं का त्या गुरांसोबत लिओ? गेले गेले गेले
गेले.
गेले गेले.
गेले गेले गेले.
हा ना, दारातून गेले ना आपल्या. चला चल जेवण करायला.
जा जेवायला पळ.
कोण आहे? या इकडे चल, बस तिथं खाली चल. Pink rose. Wow wow. आमच्या झाडाला बघा किती छान फुलं आलंय. अपराजिता
लिओ मी चालले चालले.
पानांमध्ये गेले. चल लिओ, चल इकडे. ऊन आलं, चल. लिओ बघा किती छान पेरू खातोय. आवडलं लिओ? निबार आहेत पण त्याचे दात काही थोडे डेंजर आहेत का.
आवडला लिओ? गोड आहे ना? कसा खाल्ला य. बूट घेऊन पळालाय चोर. बूट दे इकडं, बूट दे इकडं, शूज इकडं दे. लिओ दात घुसतेत तुझे. <laughs> दे इकडं, चल शूज, शूज दे इकडं, दे इकडं शूज. धरला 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 धरला. अरे माठ्या, वाट बघतोस माझी जवळ यायची. धरला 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 धरला. लोटू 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 लोटू. शूज दे इकडं, शूज दे. चल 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 चल, शूज दे, शूज शूज शूज. धरला धरला धरला. लिओ फाडू नको, दे इकडं चल. Leo baby, mummy Leo बूट घेऊन पळतोय, तू द्याय नाही मला. थांब मी त्याला सांगते तुझा बूट घेतलाय म्हणून. इकडे रे ओक, लिओनी तुझा बूट घेतलाय. आला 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 आला. घेऊ घेऊ घेऊ, दे इकडं, दे इकडं, दे इकडं. खेळतोय लोठ्या. लिओ दात घुसतेत त्याच्यात. चांगला आहे अजून, रानात घालायचा बूट येतो. धरला धरला माठ्या. टँग टँग. खाली टाकलाय पण घेऊन नाही देणार लगेच. हॅव करीन. <laughs> हॅव करायच्या आधी तर पळाला घेऊन. बस खाली जाऊ दे, ठेवते बूट. हां बस आपलं टायर खेळ. अयो हो दम लागला रे एका पोराला, दम लागला. मला पण दम लागला रे हो. वाट बघतोय माझी. त्याला गाडी माग पळू नको लिओ. शूज दे. हो रे, तुझा शूज घेतला यांनी, देत नाही.
माठिया माठिया. टाक खाली, टाक खाली, खाली टाक इथं. अयो, गाडीला चक्रा मारतोय. बा टेडेंग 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 टेडेंग. फायनली सोडला. ठेवून देते मी. अयो, दात घुसले तिथं, इथं पण. Hello good boy. गार वाजतंय लिओला. त्याच्या अंगावर शॉल टाकली. तो बसला होता म्हणून त्याच्या अंगावर टाकली, ते तसं घेऊन उठलाय. सिक्युरिटी कोण दिसला आता? बस खाली, बसा बसा बसा. सामान बघा लिओचं. चलो bye, good night Leo. Good night म्हणजे चल. <laughs> Good night, good night.